लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ताच्या बातमीचा दणका, फुलंब्री धरणातील आठ मोटारी जप्त, धरणातील पाणी चोरणाऱ्यांची खैर नाही, अशी कारवाई सुरूच राहणार. फुलंब्री धरणातील मृतसाठ्यातील पाण्यात लाखो रुपयांचे मासे मृत्युमुखी पडतील व शहराला भीषण पाण्याची टंचाई निर्माण होणार. या मथळ्याखाली रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सकाळी बातमी लागताच दुपारी कारवाई करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की फुलंब्री धरणात लाखो रुपयांचे मत्स्य बीज सोडलेलं आहे व सध्या धरणातील पाणी मृत साठ्यात असून काही लोक दिवसाढवळ्या बिनधास्तपणे पाणी उपसा करून शेती पिकवित आहेत. त्यामुळे धरणातील महात्मा फुले मागासवर्गीय मत्स्य व्यवसाय सहसंस्था मर्यादितचे चेअरमन सुषमेश प्रधान व सचिव राजू प्रधान यांनी फुलंब्री तहसीलदार व नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्यात असे सांगितले आहे की संस्थेचे मत्स्य बीज व माशांचे लाखो रुपयांचे नुकसान होणार आहे. तसेच येणाऱ्या दिवसात शहरवासियांना पाण्याची भीषण टंचाई निर्माण होणार आहे. हे तात्काळ थांबवण्यात यावे, नाहीतर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला होता व अशी मुलाखत रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनीला देण्यात आली होती. ही बातमी दिनांक तीस मार्च रोजी रिपब्लिकन वार्ताला प्रकाशित होताच फुलंब्री तहसील कार्यालय व नगरपंचायतने कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दुपारी कारवाई करत तहसीलदार कृष्णा कानगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, नायब तहसीलदार उद्धव उडान, तलाठी अरुण पंडित, नगरपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी भगवान होनमाळी, गजानन तावडे व इतर कर्मचाऱ्यांसह पथकाने सदरील कारवाई करत धरणातील अवैध रीतीने टाकलेल्या आठ विद्युत पंप पाण्याची मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच धरण परिसरात असणाऱ्या शेतकऱ्यांनी अवैध पाण्याचा उपसा करू नये, अन्यथा अशी कारवाई सुरूच राहणार असे सांगण्यात आलं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.